ट्रेनने बरं पडतं ना, ट्रेनचं असं.
हां.
मॅगीवर भजीवर.
उधर गाड़ी पार्क करते हैं ना हम लोग, तो आपका ये रास्ता मिलता है। नहीं मतलब
अभी
हनुमंता नारायण बुळे या परिसरामध्ये धबधबा गेटपासून 11 किलोमीटरमध्ये काय करावा, कचरा टाकू नये, दारू पिऊ नये आणि वसुंधरा, बाहुबली, नाणी, निकलेश एवढ्या पुढं मंदिर अमृतेश्वर, सांदनदरी, कोकणकडा रिव्हर्स फॉल एवढं पायासारखं पॉईंट आहे.
हं. हां.
तरी पण आपण काळजीपूर्वक येशी त्यांना दक्षता पाळणं, कचरा टाकू नये, पियाचा दारू पियाची नाही, याला बंदी आहे.
तुम्ही काय करता इथं?
इथं जे संरक्षण म्हणून आम्ही थांबतो.
बरं.
कचरा टाकू नये, कचरा पडला तर तो येचून घेतो.
हां हां.
अशी दक्षता आम्ही घेतो.
आणि याच्याबद्दल तुम्हाला सरकारकडनं काही पैसे वगैरे मिळतात का?
हा, मिळतं.
किती मिळतात?
8,000 मिळतात.
18,000?
8.
8,000 मग महिन्याला?
हां.
वय किती तुमचं आता?
हां, महिन्याला. 71.
किती?
71.
71? अरे बापरे, क्या बात आहे. आणि घरी कोण कोण असतं?
घरी मुलं आहेत ना.
काय करतात ते?
ते शेती काम करतात. काही एक जण बाहेर
बाहेर कुठं?
आहे, टिचोळ्याला राहतो.
बरं बरं बरं. तुमची किती आहे शेती?
शेती मस्त आमच्या दोघा नवरा बायकोचे नाव 10 एकर आहे.
इथं भंडारदऱ्यात?
हां.
ही शेती विकता येत नाही ना तुम्हाला?
नाही.
हां. त्याच्यात काय भात लावता का?
भात लावतो.
बरं. मग
बरं, आता ही जे मालकी आहे आमची, एवढी मालकी आहे ही.
हे तुमचं आहे का सगळं?
नाही नाही नाही, सांगतो आमच्याच लोकांचं.
हां.
पण मग ह्या मालकीला काय करता, फक्त ह्याला एवढीच लावू का?
हां. हां.
हां, ही गंज 50 एकर आहे, तिला काय करता, नुसती झाडा.
हां. हां हां हां.
असं त्यासाठी आम्ही इथं 2 रुपये मंजुरी म्हणून काम करतो वन विभागाच्या हाताखाली.
हां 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 हां. सीझन नसला तरी 8,000 मिळतात तुम्हाला महिन्याला?
नाही, हे फक्त सीजन पुरतं,
नाही, 8,000 रुपये महिना फक्त सीझन पुरता.
सीजन पुरतं.
आणि नंतर मग?
नंतर घरी काही काम करायचं. आता हे बंद झालं म्हणजे तुम्ही बंद झाले, मग आम्ही काय येऊ काय?
हां, मग तुम्हाला नाही मिळत का पैसे मग?
नाही नाही.
आणि मग खर्च वगैरे कसं चाललं होतं तुमचं?
मग असंच कुठं बाहेर जायचं, नारायणगावाकडं कुठे मंजुरीला.
हां
पण आता मी नाही जात मंजुरीला, बाहेर पोरं जातात
हां हां हां.
पण मी नाही जात बाहेर.
बरं बरं. आणि कधी यांच्याकडनं, पर्यटकांकडनं काही त्रास वगैरे होतो का तुम्हाला कधी?
अहो येऊन आल्यावर लय त्रास करतात,
काय करते?
लय धिंगाणा. आता काय सांगायचं तुम्हाला,
नाही नाही, सांगा, म्हणजे बाकीचे करणार नाहीत.
धिंगाणा म्हणजे काही बोलायची, काही चावळायची, दमदाटी करायची दिल्यानंतर.
हं, हं, हं. हां.
आता एक जण आला त्या दिवशी म्हणतो, हे माझा
हं. अरे बापरे, तुम्हाला?
हा त्या जोडीदारला तुझ्याकडे लायसन आहे का, आहे कार्ड आहे का,
हां हां हां. म्हणजे नीटनेटकं राहायला पाहिजे.
नीटनेटकं राहायला पाहिजे.
हां.
आता ते एवढे लांबून फिरायला करता येतात, पण आम्ही काय म्हणतो व्यवस्थित, हां तुम्हाला जर पाहिजे तर आम्ही सोबत येऊ, दाखवून देऊ, पण धिंगाणा घालू नका.
हं. हां. नका.
कोणी लेडीज असती तिला काही म्हणायचं नाही, दुसऱ्या माणसाला काही बोलायचं नाही, त्रास द्यायचा नाही.
हं, हं, हं.
तुमची तुम्ही पाण्यात भिजा, मजा निघून जा, पण आम्हाला तकलीफ नको देऊ नका.
हं, हं, हं. देऊ नका. धबधब्याजवळ गेल्यावर काय काळजी घ्यायला पाहिजे?
धबधब्याजवळ गेल्यावर काळजी अशी का आता पाणी कमी आहे म्हणून काही नाही, पण जर जास्त पाणी असलं तर एखादा वाहून जाईल ना, सावध राहिलेला बरा
हं. हं.
असं.
ओके ओके, धन्यवाद.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे.